संत गजानन महाराजांचं जे मंत्र आहे तो मंत्र आहे गण गण गणात बोते. आज आपण त्या मंत्राविषयी पाहणार आहोत. जे स्तोत्र नसे अमृत ते मंत्राची योग्यता याते. हे स्तोत्र फक्त नाही, हे अमृत आहे आणि याच्यामध्ये कसली आहे तर मंत्राची योग्यता आहे. नमस्कार, या नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करतो. आजचं बॅकग्राऊंड जे आहे थोडं तुम्हाला वेगळं वाटेल, कारण की आपण बाहेर आहोत. बाहेर म्हणजे आपण शेगावला आहोत आणि शेगावला माझं नेहमी जाणं येणं असतं, कारण की मामाचं गाव आहे आणि माझा जन्म देखील शेगावचाच आहे. मला खूप आनंदाची गोष्ट आहे ही. तर ज्या ज्या वेळेला शेगावला येतो त्या त्या वेळेला अनेक भावना मनामध्ये असतात. संत गजानन महाराजांना भेटणं ही एक सर्वात मोठी भावना आहे, बालपणीच्या आठवणी आहेत. आणि त्याचबरोबर गजानन महाराज जे आहेत ते इतरांप्रमाणे असंख्य भक्तांप्रमाणे आपल्यासाठीही म्हणजे आमच्यासाठी देखील ते कुळदैवतच आहे एका अर्थाने. कारण की पहिलं मंदिर जर मी कोणतं पाहिलं असेल जन्माला आल्यानंतर तर ते गजानन महाराजांचं आहे. तर गजानन महाराज विषय जेव्हा येतो त्यावेळेला शेगाव, तिथलं संस्थान, तिथलं सगळं जो काही कारभार, ह्या सगळ्या गोष्टी अनेकांच्या मुखातून अगदी भरभरून ऐकायला मिळतात आणि खूप आनंद मनामध्ये होतो. याच संत गजानन महाराजांचं जे मंत्र आहे तो मंत्र आहे गण गण गणात बोते. आज आपण त्या मंत्राविषयी पाहणार आहोत, जे मला अल्पज्ञानाने समजलेलं आहे, जे पोथीमध्ये आहे ते आपण आज पाहणार आहोत. तर संत गजानन महाराज जे आहेत ते नेहमी गण गण गणात बोते, गण गण गणात बोते असं भजन करायचे.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
तर याचा अर्थ काय आहे असा जेव्हा शोधण्याचा प्रयत्न केला तर गजानन विजयाच्या 9व्या अध्यायामध्ये याविषयी सांगितलेलं आहे. ते काय आहे ते आपण अगोदर पाहूया. दासगणू महाराज म्हणतात की त्या सूत्ररूप भजनाचा अर्थ ऐसा वाटतो साचा, गणी या शब्दाचा अर्थ मोजी हाच असे. जीवात्मा म्हणजे गण, तो ब्रह्माहून नाही भिन्न, हे सुचवाया कारण गणात हा शब्द असे. बोते हा शब्द देखा अपभ्रंश वाटे निका, बोते हा शब्द ऐका तेथे असावा निसंशय. तर असं लिहिलेलं आहे. याचा एक अर्थ थोडक्यात आपण पाहूया की गण म्हणजे जीवात्मा, पहिला गण म्हणजे जीवात्मा मंत्रामधला, दुसरा गण म्हणजे परमात्मा किंवा ब्रह्म. जीव आणि ब्रह्म हे वेगळे नाही आहे, ते एकच आहे. म्हणजे थोडक्यात शंकराचार्यांनी सांगितल्याप्रमाणे ते अद्वैत तत्वज्ञान आहे, जिथे जीवात्मा आणि परमात्मा एक होतो, जिथे जीव आणि ब्रह्म हा एक होतो, हे एकाग्र होणं किंवा एकरूप होणं याला म्हटलं गेलं आहे गणात. आणि बोते हा शब्द जो आहे हा अपभ्रंश आहे बोले ह्या शब्दाचा असं सांगितलं गेलं आहे. बोते हा जो शब्द आहे हा अपभ्रंश शब्द आहे बोले ह्या शब्दाचा. आपण म्हणतो ना बोलो भगवान कृष्ण की जय, तर बोलो आणि बोते हा अपभ्रंश होऊन आलेला शब्द आहे बोते बोलो ह्या शब्दाचा, असं त्यांचं म्हणणं आहे. थोडक्यात की प्रत्येक माणसामध्ये ब्रह्म शोधा, प्रत्येक माणसामध्ये ईश्वर शोधा, हा त्याचा खरा अर्थ आहे. आणि हेच आपल्याला संत गजानन महाराजांनी सांगितलं आहे. गण गण गणात बोते.
जीवात्मा आणि परमात्मा एकच आहे, जीव आणि परब्रह्म ब्रह्म एकच आहे, दोघांमध्ये काहीच अंतर नाही आहे असा त्याचा अर्थ आहे. आणि पुढे कालांतराने गणगणगणात बोते हा मंत्र जो आहे याचं भजन तयार झालं. आजही मंदिरामध्ये सकाळी 11 वाजता आणि संध्याकाळी 6:30-7 वाजता गणगणगणात बोते हे भजनप्रिय सद्गुरुते असं म्हटलं जातं. याचंही खूप विलक्षण अर्थ आहे आणि त्यात एक आवर्जून उल्लेख येतो की हे स्तोत्र नसे अमृतते मंत्राची योग्यता याते. हे स्तोत्र फक्त नाही, हे अमृत आहे आणि याच्यामध्ये कसली आहे तर मंत्राची योग्यता आहे. कारण की एखादा शब्द जेव्हा आपण वारंवार वापरतो किंवा म्हणतो तेव्हा त्याचं रूपांतर मंत्रामध्ये होत असतं. हे संजीवन आहे नुसते व्यवहारिक अर्थ नाही याते, हे संजीवन आहे. आत्ता देखील आपण ह्या मंत्राचा अर्थ शोधतोय हे आपल्याला वाटतं म्हणून, वास्तविक पाहता मंत्राचा अर्थ शोधण्या एवढे आपण मोठे नाही आहोत. पण आपल्या जे मन आहे किंवा आपली जी शोधक वृत्ती आहे याच वृत्तीने आपण ह्या गोष्टी शोधतो. आणि त्यात उल्लेख देखील असा आहे ना की हे स्तोत्र नसते अमृत ते व्यवहारिक अर्थ ना याते, की व्यवहारिक अर्थ शोधायचा नाही. ह्या भजनाविषयीचा व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर आपण नक्की करू शकतो, तर कमेंट करून सांगा. खूप सुंदर ते भजन जे आहे जे मंदिरामध्ये रोज लावलं जातं आरतीबरोबर, त्यालाही एक वेगळा अर्थ आहे त्या गीताला. तर हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा. तुमच्यापैकी किती जण हा मंत्र म्हणता गणगणगणात बोते, किती जण संत गजानन महाराजांचे सद्भक्त आहेत हे देखील कमेंट करून सांगा. मी आवर्जून सांगतो की रोज रात्री ह्या मंत्राचा जप केल्याशिवाय मला झोप येत नाही आणि ते असं म्हणू नये, स्वतःबद्दल सांगू नये, पण ही गोष्ट खरी आहे की रोज रात्री झोपण्यापूर्वी मी गणगणगणात बोते हा मंत्र जो आहे एकदा न मोजता म्हणतो. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. बोला संत गजानन महाराज की जय. गणगणगणात बोते. धन्यवाद.